नमस्कार बालमित्रांनो, आज आपण एक छान पद्धतीचा कृती उपक्रम घेणार आहोत. आणि या अगोदर पण आपण प्रश्न कसे तयार करायचे हे इयत्ता पहिली वर्गात शिकलेलो आहोत. आता आपल्याला दुसरी वर्गात पण त्याच घटक आहे, पण त्या घटकावर आधारित आपल्याला काही शब्द दिलेत आणि त्या शब्दावर आधारित प्रश्न विचारायचे. पहा, प्रश्न विचारताना काय, कसे, किती, कोणते हे शब्द वापरून आपण प्रश्न विचारतो, बरोबर आहे की नाही?
हो.
राम कोणत्या गावाला गेला? कोणत्या गावाला गेला विचारलं की नाही, मग त्या ठिकाणी काय येणार आहे? गावाचं नाव येणार आहे, बरोबर आहे की नाही? समजा राम घाटसावळीला गेला, कोणत्याच्या जागी आपण काय लिहिलं? घाटसावळी, गावाचं नाव लिहिलं की नाही?
हो.
श्रावणीला किती भाऊ आहे? आता कितीच्या जागी काय येणार आहे? श्रावणीला एक भाऊ आहे. बघा, प्रश्नात आपण किती, काय, कोणते विचारलं की नाही, कोठे हे शब्द विचारतो आणि त्या शब्दाच्या जागी आपल्याला उत्तर लिहायचं असतं. बालमित्रांनो, ज्यावेळेस आपण अशा पद्धतीचे प्रश्न लिहितो त्यावेळेस फक्त आत्ताच सांगितले मी तुम्हाला, काय, कोठे, किती, कोणते या ठिकाणी फक्त उत्तरामधला शब्द लिहायचा आणि जशाला तसा प्रश्न लिहिला तरी तुमचा प्रश्न लिहिण्याची पद्धत योग्य होते, उलट सुलटपणा येत नाही. बघा, आता आपल्याला आज प्रश्न तयार करायचे. प्रश्न तयार करण्यासाठी इथं दोन शब्द दिलेले आहेत. काय दिलेले आहे? प्रत्येक ह्याच्यामध्ये दोन शब्द दिलेले आहेत आणि ते दोन शब्द वापरून आपल्याला छानपैकी प्रश्न तयार करायचे आहेत. बघा, मी दोन शब्द पहिले घेतले, चिंच आंबट. माझ्याकडे दोनच शब्द आहेत, चिंच आंबट, आणि मला याच्यावरून दोन प्रश्न तयार करायचे. खूप सोपी पद्धत आहे आणि तुम्ही प्रश्न एक स्वरूप पाहिलं की तुम्हाला लगेच लक्षात येईल आणि तुम्ही छान पद्धतीने ते प्रश्न सुद्धा तयार करणार आहेत आणि उत्तर सुद्धा सांगणार आहेत. बघा, मला चिंच आंबट ह्या दोन शब्दापासून मी पहिला प्रश्न तयार केला, चिंचेची चव कशी आहे?
चिंचेची चव आंबट आहे.
बघा, कळलं की नाही? कशीच्या ठिकाणी तुम्ही काय शब्द वापरला?
आंबट.
आंबट. आता मला दुसरा प्रश्न तयार करायचा आहे, आंबट काय आहे?
आंबट चिंच आहे.
कायच्या ठिकाणी तुम्ही काय लिहिलं?
चिंच.
चिंच लिहिलं. झाले आपले प्रश्न आणि उत्तर तयार. तर असेच या सर्व दोन शब्दांच्या ज्या जोड्या दिलेल्या आहेत त्या सर्वांवर आपल्याला किती प्रश्न तयार करायचे आहेत?
दोन.
प्रश्न एकाने तयार करायचे, बाकीच्या विद्यार्थ्यांनी उत्तर सांगायचं आहे. प्रत्येकाला एक एक प्रश्न तयार करण्यासाठी जोडी येणार आहे, त्याच्यावर तुम्ही दोन प्रश्न तयार करायचे आहेत. करणार प्रश्न तयार?
हो.
चला आपण आता प्रश्न तयार करूया.
सोनाली हुशार, सोनाली कशी आहे? सोनाली हुशार आहे. हुशार कोण आहे? हुशार सोनाली आहे. दूध गरम. दूध कसे आहे? दूध गरम आहे. गरम काय आहे? गरम दूध आहे. बर्फ थंड. बर्फ कसा आहे? बर्फ थंड आहे. थंड काय आहे? थंड बर्फ आहे.
छान छान प्रश्न तयार करायला.
लोखंड जड. लोखंड कसे आहे? लोखंड जड आहे. जड काय आहे? जड लोखंड आहे.
त्याचा वरचा सुटलाय, चार नंबरचा सुटलाय, चार नंबरचा सांगा.
शर्ट रंगीत. शर्ट कसे आहे?
कस श बघा कसे म्हणणं ऐवजी शर्ट म्हणजे एकच शर्ट दिले की नाही, त्याच्यामुळे शर्ट कसा आहे.
शर्ट रंगीत आहे. रंगीत काय आहे? रंगीत शर्ट आहे. शर्ट कसा आहे? शर्ट रंगीत आहे. रंगीत काय आहे? रंगीत शर्ट आहे.
हम्म.
कापूस हलका. कापूस कसा आहे? कापूस हलका आहे. हलका काय आहे? हलका कापूस आहे. खुर्ची लहान. खुर्ची कशी आहे? खुर्ची लहान आहे. लहान काय आहे? लहान खुर्ची आहे. गुळाची चव कशी आहे? गुळाची चव गोड आहे. गोड काय आहे? गोड गुळ आहे.
मीठ खारट. मीठ कसे आहे?
मिठाची चव.
मिठाची चव कशी आहे?
मिठाची चव खारट आहे.
मी खारट काय आहे?
खारट मीठ आहे.
फूल सुगंधी. फूल कसे आहे?
फूल सुगंधी आहे.
सुगंधी काय आहे?
सुगंधी फूल आहे.
पाणी स्वच्छ. अ, पाणी कसे आहे?
पाणी स्वच्छ आहे.
स्वच्छ काय आहे?
स्वच्छ पाणी आहे.
बघा ह्याच्यावर आणि वेगळा प्रश्न पण तयार होऊ शकतो. पाणी कसे दिसते? कसे दिसते पाणी?
स्वच्छ.
स्वच्छ.
पूर्ण उत्तर सांगा. पाणी.
पाणी स्वच्छ दिसते.
हा, चला पुढे.
आवळ्याची चव कशी आहे? आवळ्याची चव तुरट आहे. तुरट काय आहे? तुरट आवळा आहे.
पा या पद्धतीने सर्व विद्यार्थ्यांनी छान प्रश्न तयार केलेत. अशाच पद्धतीने आपल्या स्वतःहून वेगवेगळे शब्द घ्यायचे आणि त्याच्यावर प्रश्न तयार करायचे आणि उत्तर सुद्धा तयार करायचे. आवडले सगळ्यांना प्रश्न तयार करायला आणि समजले सुद्धा छान. सगळ्यांनी छान प्रश्न तयार केले, त्याबद्दल स्वतःला छान शाबासकी घ्यायचे.
शाबास शाबास शाबास.
धन्यवाद.